भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक लोटा जल समर्पित केल्याने व्यक्तीच्या भाग्यात कितीही संकट असो त्यातून मार्ग निघतोच. नंबर एक, एक लोटा पाणी, एक बेलपत्र, एक अक्षदाचा दाना व्यक्तीच्या निर्णयाला बदलतो. त्याचे काय भाव आहेत, त्याच्या किस्मतमध्ये किती दुःख लिहिलेले आहेत, त्याच्या दुःखाला केवळ त्याचा एक लोटा पाणी त्याला सुखाच्या दिशेने घेऊन जातो. नंबर दोन, एक लोटा जल भगवान शिवाला अर्पण केले तर तीन दोष समाप्त होतात. एक वास्तुदोष, दुसरा पितृदोष, तिसरा कालसर्प दोष. हे तीन दोष भगवान शंकरावर एक लोटा पाणी समर्पित केल्याने मिटतात. ते पाणी मंदिरातले नसावे, आपल्या घरातून घेऊन जावे. मंदिरातले जर पाणी घेतले तर एक रुपया दानपेटीमध्ये टाकावा. मंदिरातला लोटा घेतला असेल तर पाणी घेत असेल किंवा बादली घेत असेल तर ते पाणी फ्रीमध्ये अर्पण करायचे नाही आहेत. आपल्याला एक रुपया, दोन रुपये जे आपल्याला वाटेल ते दानपेटीत टाकायचे आहेत किंवा ब्राह्मणाच्या हातात द्यायचे आहेत. गुरुजी, जे आम्ही पाणी घेतले, बादली घेतली, लोटा घेतला, जो काय खर्च असतो तो आपण द्यायचा असतो. जर मंदिरातले पाणी आपण घेत असेल तर पहिले द्यायचे आहेत आणि नंतर ते आपल्या प्रयोगात आणायचे आहेत. नंबर तीन, जे मुलं मुली नोकरीसाठी अप्लाय करत असेल, तुम्ही खूप मेहनत करा, खूप अभ्यास करा. जेवढी मेहनत तुम्ही आधी केली आहेत तेवढी मेहनत तुम्ही एक्झामच्या आधी सुद्धा करा नोकरी मिळवण्यासाठी. आणि त्यासोबतच जेव्हा एक्झामसाठी जाल, इंटरव्ह्यूसाठी जाल, एक दुर्वा भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करावी. दुर्वा समर्पित करताना दांडीचा भाग जलाधारेतून पाणी वाहते त्या बाजूने अशोक सुंदरीकडे असावा. शिवलिंगावर पहिले दुर्वा समर्पित करावी, त्यानंतर देवाधिदेव महादेवाला एक लोटा जल तुम्ही घरातून नेलेला आहेत तो समर्पित करावा. तीन महिने लगातार अभ्यासाची मेहनत करा. आपल्या एक्झामसाठी, इंटरव्ह्यूसाठी मेहनत करा आणि त्यासोबतच एक दुर्वा समर्पित करून एक लोटा जल समर्पित करावा. तीन महिन्यात लगातार बाबाला प्रार्थना करावी. इंटरव्ह्यू एक्झामसाठी जाताना भगवान भोले बाबावर भरोसा, विश्वास पूर्ण करून जावे. इंटरव्ह्यू देत्या वेळेस आपली will power मजबूत असली पाहिजे.
माझ्यासोबत माझा कालाधिपती महाकाल आहेत. नंबर चार, जर आपल्याला ब्राह्मणांनी सांगितलं की तुम्हाला पितृदोष आहेत तर घाबरायचं नाही आहेत. एक अक्षदाचा दाणा घरातून घेऊन आपल्या हातात ठेवावा. आपल्या किचनमध्ये जो माठ असतो, हंडा असतो किंवा हंड्यापाशी तो अक्षदाचा दाणा घेऊन जावा. पितरांचे स्मरण करून स्वदा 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 पाच वेळेस म्हणून भगवान शंकराच्या शिवलिंगावर, घरात शिवलिंग असेल तर घरात किंवा मंदिरात तो अक्षदाचा दाणा समर्पित करून द्यावा. कसा पण पितृदोष असेल तो समाप्त होईलच. नंबर पाच, घरातील कोणीही एक व्यक्ती एक लोटा जल भगवान शंकराच्या शिवलिंगावर एक लोटा जल समर्पित करत आहेत, त्याच्या भाग्यातले घरातील मुलांना पण अवश्य फल प्राप्त होते हे निश्चित आहेत. नंबर सहा, घरातील व्यक्तींनी आपल्या मुलांना एक नियम बनवून द्यावा की एक लोटा जल भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करायला जावे. कारण आज आपण आपल्या मुलांना मंदिरापर्यंत जाण्यासाठी शिकवाल तर ते मुलं कधी जिंदगीमध्ये रडणार नाही. तकलीफ आली जरी भगवान शंकर त्याला क्षणाक्षणाला साथ देतील आणि त्याचे जीवन सार्थक होईल. नंबर सात, एक लोटा जल भगवान शंकराला अर्पण केल्याने मनुष्याच्या सर्व समस्या दूर होतात. भगवान शंकराला जल अर्पण करताना बिल्वपत्राच्या पानावर मध लावून अर्पण करणे शुभ असते. प्राजक्ताचे फूल अर्पण करणे आणि चंदन अर्पण करणे खूप शुभ आहेत. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.